काल नरेंद्र मोदी या ठिकाणी अ, त्या विश्वकर्मा योजनेच्या वर्षापूर्तीसाठी आले होते, त्या टेक्स्टाईल युनिटच्या उद्घाटनासाठी आले होते की काँग्रेसचा निरोप समारंभ घ्यायला आले होते, कळायला मार्ग नाही. काल पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांना त्या ठिकाणी येऊ दिलं नाही, महाविकास आघाडीच्या लोकांना नजरकैदेत ठेवण्यात आलं, त्यांना सुद्धा त्यापासून दूर ठेवण्यात आलं. आणि विशेषतः जे मोदीजी बोलले की कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं महाविकास आघाडीने आणि काँग्रेसने नुकसान केलं, नंतर ते बोलले की काँग्रेसला चालवणारे जे आहे ते तुटके फुटके गँग आणि तुकडे तुकडे गँग, आणि दुसरं त्यांनी सांगितलं अर्बन नक्सलाइट्स हे अ, काँग्रेसला चालवत आहेत, काँग्रेसचा शाही परिवार हा भ्रष्ट आहे आणि ब- काँग्रेस हे द्वेषाचं राजकारण करते, असे आरोप या ठिकाणी मोदीजींनी लावले. मी मोदीजींच्या आरोपांना उत्तर देताना एकच सांगू इच्छितो की जे तुम्ही बोललात की एस सी एस टी यांच्यासोबत अ, काँग्रेसने दुर्व्यवहार केला, यांचं नुकसान केलं, तर खऱ्या अर्थाने S C S T O B C आणि अ, मुस्लिम यांचा पाठीराखा हा काँग्रेस पक्ष आहे. दुसरीकडे उलट या उलट एस सी एस टी मुस्लिमांचं मुस्लिमांबद्दलचं द्वेष पसरवून एक समाज विशिष्टाकडून मतं घेण्याची जी राजकीय पद्धती आहे ती भाजपाची आहे. दुसऱ्या ठिकाणी तुम्ही म्हणले की कोणती तुकडे तुकडे गँग काँग्रेसला चालवते ते आम्हाला कळायला मार्ग नाही, आम्हाला काही ते समजलं नाही, पण अर्बन नक्सलाइट आणि तुकडे तुकडे गँग ही तुमच्याकडे अवश्य आहे. कोणी अ, र- विरोधी पक्ष नेत्याच्या जिभा काटण्यासाठी अकरा लाख देतो म्हणतो, कोणी कोणी म्हणतोय की जिभेला चटके द्या, अशा प्रकारची अशिष्टाचारी आणि अराज राजकीय ब- परिस्थितीला राज राजनायकाला आणि राजनीतीला न शोभणारी निच्चांक राजकारणाचं राजकारणाची सगळ्यात निकृष्ट दर्जाची भाषा वापरण्याचं काम मोदीजी तुम्ही आणि तुमचे अलायन्स पार्टनर्स करतायत आणि आरोप तुम्ही आमच्यावरती करतायत, हे सगळं सपशेल चूक आहे. आजपर्यंत जितक्या विश्वकर्मा समाजाला मागच्या वर्षभरात नफा मिळाला नसेल ज्या ऍक्टिव्हिटीजसाठी तुम्ही आले होते, तेवढा तर तुमच्या इव्हेंट मॅनेजर्सला कालच्या एका दिवसाच्या इव्हेंटची कमाई झाली असं माझं म्हणणं आहे. दुसरीकडे कोणती तुकडे तुकडे गँग काँग्रेसमध्ये तर निश्चितच नाही आहे, मात्र तुमच्याकडले जे लटके झटके गँग आहे ते अधूनमधून कोणी म्हणतं की ग्यारा लाख का इनाम दूंगा, कोणी म्हणतं का जिभेला चटके दिले पाहिजे, तर तुमच्याकडून जर राजशिष्टाचारी तुम्ही आहात आणि तुम्ही खरंच राजसी पद्धत जर तुमची वागणुकीची आहे आणि अ, खऱ्या अर्थाने तुम्हाला राजधर्माची जर आठवण करून द्यायची आहे तर मोदीजी या दोघांवरती गुन्हे दाखल झाले. एक तुमचा जो शिंदे सेनेचा आमदार आहे त्याच्यावरती आणि दुसरा जो मागच्या दाराने तुम्ही ज्याला खासदार केलं त्या बोंडेवरती, तर बोंडेंवरती आणि त्या आमदार गायकवाडांवरती आता निलंबनाची कारवाई तुमच्याकडून अपेक्षित आहे. आणि राज राज परिवाराबद्दल जे काही तुम्ही बोलले काँग्रेसच्या, तर त्यांच्यावरती एकही भ्रष्टाचाराचा आरोप सिद्ध करून मोदीजींनी दाखवावा. या उलट मोदीजींनी काँग्रेसचे जितके भ्रष्ट नेते होते ते तर सगळे तुम्हीच नेले, तुमच्याकडे वॉशिंग मशीन मध्ये टाकले आणि सगळे भ्रष्ट नेते तुम्हीच स्वच्छ केले आणि तुम्हीच त्यांचा राजकीय उपभोग घेतायत, असा माझा एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मोदीजींवरती स्पष्ट आरोप आहे. आणि दुसरीकडे जे शेतकऱ्यांबद्दल तुम्ही बोलले, कापूस उत्पादक शेतकऱ्यांबद्दल, तर उत्पन्न दुपटीची भाषा तुम्ही केली होती मोदीजी, उत्पन्न दुप्पटीचे स्वप्न तुम्ही दाखवले होते, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणच्या कापूस उत्पादकाचा जो खर्च आहे तो दुप्पट झाला. आम्ही प्रोड्युसर आहोत, प्रोड्युसर जितकं कमवत नाही तितके प्रोसेसर्स कमवत आहेत आणि त्या प्रोसेसर्सला प्रोसेसर्सला प्रमोट करण्यासाठी तुम्ही आलेत, पण कापसाच्या प्रोड्युसरला प्रमोट करण्याचं काम खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा काँग्रेसनी प्रोड्युसरला प्रमोट करण्याचं काम केलं, असा माझा दावा आहे.